हां, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टॅली विषय स्टार्ट करणार आहोत. आपण कोणत्या टॉपिक विषयी स्टार्ट करणार आहोत? टॅली, बरोबर आहे. माझं नाव आहे prasad more, मी डोंबिवलीला राहतो. मी गेल्या आठ वर्षापासून एका कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये Tally basic, Word, Excel, PowerPoint, internet, बरोबर आहे, M S C I T, D T P, Tally हे कोर्स शिकवत आहे. जर आपल्याला आणखीन कोणती माहिती पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. समजतं एवढं? कोणत्या अदर कोर्सविषयी. तर प्रथम पाहतोय आपण एक टॅली स्टार्ट करणार आहे आज. टॅली स्टार्ट करण्यासाठी काय करणार, तर टॅली शिकण्याची पहिले एक भीती असते स्टुडंटच्या मनामध्ये की टॅली कोण शिकू शकतो, की जे कॉमर्स बॅकग्राऊंडचे आहेत, म्हणजे जे कॉमर्समधून शिकलेले आहेत तेच विद्यार्थी टॅली शिकू शकतात, अशी एक भीती असते. पण अशी कोणतीही भीती न असता कामा नये, कारण की मी स्वतः कोणत्याही कॉमर्स बॅकग्राऊंडचा नाही. समजतंय, बरोबर ना? प्रथम मनातून भीती काढून टाका ती. मग आपण टॅली चालू करण्यासाठी कुठे येणार आज? तर कुठे यायचं इथे स्टार्ट, टॅली कुठून चालू करणार आहे बघा, इथे जायचं स्टार्ट, ऑल प्रोग्राम्स, टॅली दाखवतो ना, Tally dot E R P nine. आणखीन कुठे यायचं आहे? Tally dot E R P nine. आलो इथे बघा, थोड्या वेळाने कंपनी ओपन झाली. आता कंपनी ओपन झाल्यानंतर प्रथम इथे कीबोर्डवरची माहिती घेऊ आपण की कोणते कोणते बटन आहेत. सर्वात प्रथम कोणतं बटन आहे? एस्केप. ज्यावेळी आपण मी बोलेन की एस्केप बटन प्रेस करायचं आहे त्यावेळी इथून एस्केप बटन प्रेस करायचं आहे. ज्यावेळी फंक्शन कीज प्रेस करायला सांगणार F one, F two, F eight, F nine, त्यावेळी इथून प्रेस करायचे आहेत, बरोबर आहे. कंट्रोल बटन बोललं असेल तर कंट्रोल, अल्ट बटन बोलले असेल अल्ट बटन प्रेस करायचं आहे. एंटर बटन इथे दाखवलं आहे, आणखीन बॅकस्पेस, कळतं एवढा. आणखीन हे चार ॲरोज, चार ॲरोजपैकी दोन ॲरोचा आपल्याला उपयोग होतो, अप ॲरो आणखीन डाऊन ॲरो, समजते एवढे? हां, मग आता टॅली ओपन केल्यानंतर सर्वप्रथम पुढे यायचं आहे तर वर्क इन एज्युकेशनल मोड, मग डाऊन ॲरो प्रेस करून खाली यायचं आहे. आलो इथे, इथे आल्यावर एकदा एंटर बटन दाबायचं आहे. नंतर कुठे यायचं आहे? पुन्हा ॲरोने खाली यायचं आहे, गोल्ड एडिशन मल्टीयुजर. कुठे जाणार आपण इथे? गोल्ड एडिशन मल्टीयुजर. इथे आल्यावर एंटर बटन दाबायचं आहे. हॅलो, सध्या ही दुसरी कोणाची तरी कंपनी ऑन आहे, बरोबर ना. मग आपल्याला ह्या कंपनीमध्ये एंट्री करायची आहेत का? बघा इथे काय दाखवतोय, लिस्ट ऑफ सिलेक्टेड कंपनीज, बरोबर ना. कंपनीची लिस्ट दाखवतोय. आपल्याला ह्या कंपनीमध्ये एंट्री करायची आहे का? नाही. दुसरी कोणती विंडो दाखवले? Gateway of Tally. कोणती विंडो दाखवले? Gateway of Tally. Hello, पुढे काय दाखवलं इथे? दुसरी कोणती विंडो आहे इथून? Company info. मग टॅलीमध्ये काम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला कोणतीही माहिती पाहिजे असेल या दोन विंडोमध्ये मिळणार. एक तर गेटवे ऑफ टॅली, आणखीन कंपनी इन्फो, बरोबर ना? कंपनीबद्दल कोणतीही माहिती पाहिजे असेल तर तर प्रथम आपण कोणत्या विंडोमध्ये आहे? गेटवे ऑफ टॅलीमध्ये आहे. जर का आपल्याला कंपनी इन्फॉर्मेशनमध्ये जायचं असेल तर शॉर्टकट कीज कोणतं बटन आहे? F three. पण एफ थ्रीच्या खाली बघा सिंगल अंडरलाईन आहे. मग सिंगल अंडरलाईन असेल तर कोणतं बटन दाबायचं प्रथम? कीबोर्डवरचं अल्ट बटन दाबून ठेवायचं आहे, नंतर एफ थ्री बटन दाबायचं. कळेल? अल्ट बटन दाबून नंतर एफ थ्री बटन दाबायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की टॅलीचा उपयोग करताना कोणत्याही प्रकारे माऊसचा उपयोग करायचा नाही, फक्त कीबोर्डचा उपयोग करून आपण टॅलीवरती काम करायचं आहे. मी फक्त शो करताना इथून क्लिक करणार आहे, पण आपण कोणतं बटन यूज करायचं आहे? Alt F three. मग आलो कंपनी इन्फॉर्मेशनमध्ये. समजा आपल्याला पुन्हा गेटवे ऑफ टॅलीमध्ये यायचं आहे, मग कोणतं बटन दाबणार? एस्केप बटन, बरोबर ना? एक स्टेप बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबणार? एस्केप. बघा आलो इथे. कळालं दोन विंडोमध्ये कसं जायचं आहे? कंपनी इन्फॉर्मेशनमध्ये जायचं असेल तर काय करणार? Alt F three. Single underline असेल तर अल्ट बटन दाबायचं आहे, डबल अंडरलाईन असेल तर कंट्रोल बटन. अल्ट बटन दाबून एफ थ्री बटनमध्ये आलो आपण. आलो कंपनी इन्फॉर्मेशन. पुन्हा गेटवे ऑफ टॅलीमध्ये येण्यासाठी एस्केप करायचं आहे. हॅलो, आता समजा आपण कुठे जातोय? अकाउंट इन्फोमध्ये जातो इथून. नंतर आता दाखवतो इथे अकाउंट इन्फो हायलायटेड आहे. नंतर कुठे येणार आहे? लेजर. कळालो? म्हणजे आपण कोणत्या विंडोमध्ये आता? लेजरमध्ये आहे. बाहेर आलो तर कुठे येणार? Account info. कसे बाहेर येणार आहे? एस्केप करायचं एकदा. आलो अकाउंट इन्फोमध्ये. पुन्हा गेटवे ऑफ टॅलीमध्ये जायसाठी पुन्हा एस्केप करायचं आहे. आलो एवढा समजतंय? कळालं दोन विंडो. आता जर का आपल्याला ही कंपनी बंद करायची आहे, मग कंपनी बंद करण्यासाठी कुठे जाणार आपण? इथून कंपनी इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं आहे. काय shortcut keys? Alt F three. बघा दाखवतो ही कंपनी. आता ही बंद करण्यासाठी कुठे जाणार आपण? Shut company. कळालं? कंपनी बंद करण्यासाठी कुठे जाणार? Shut company. इथून एंटर करायचं आहे. आता तो कंपनीचा नंबर दाखवणार. काय नंबर कंपनीचा? कंपनीचं नाव आहे एक, नंबर कोणता आहे? टेन थाउजंड, बरोबर ना? एंटर केलं तर ही कंपनी बंद होणार. पण बंद करताना कंपनीचा नंबर लक्षात ठेवायचा की आपल्या कंपनीचा नंबर कोणता आहे तो. हॅलो, एस्केप करून बाहेर येतोय आपण पुन्हा. बोलू जरा, कंपनी बंद करण्यासाठी कुठे येणार प्रथम? Company info, alt F three. नंतर बंद करण्यासाठी कुठे यायचं आहे? Shut company.
आणि पुन्हा बंद करण्यासाठी इथून इंटर बटन दाबायचं आहे. झाली कंपनी बंद. आता एकदा एस्केप करायचं आहे, मग ही gateway of Tally window bye बंद होणार. हॅलो, gateway of Tally window कधी ओपन असणार? ज्यावेळी इथून आपली कंपनी ऑन असेल त्याचवेळी gateway of Tally window open असणार. कळालं एवढा फरक? आता इथे काय दिलं वाचत झाला, सिलेक्ट कंपनी, आणि इथे खाली कोणता दिला आहे? क्रिएट. मग नवीन कंपनी बनवण्यासाठी कुठे यायचं आपण? क्रिएट कंपनीमध्ये. आणखीन तीच कंपनी ओपन करण्यासाठी कुठे यायचं आपण? सिलेक्ट कंपनीमध्ये. समजते दोघांमधला फरक, सिलेक्ट आणखीन क्रिएट. आता आपल्याला समजा सिलेक्ट कंपनीमध्ये जातोय आपण इथून, बरोबर ना? इथून एंटर बटन दाबून सिलेक्ट कंपनीमध्ये दाखवतोय. इथे दोन लिस्ट बघा आहे, पहिले दोन कंपनी अलग दाखवत आहेत, आणखीन या इतर तीन कंपनी. या तीन कंपनीचे आपल्याला नाव शो होतोय, पण या दोन कंपनीचं नाव दाखवलं जात आहे का? नाही दाखवलं जात आहे, बरोबर आहे? कारण ह्या कंपनीला कोणता पासवर्ड दिला आहे तर टॅली हॉल्ट पासवर्ड. काय पासवर्डचं नाव? Tally halt password. समजते? आपण याची डिटेल माहिती पाहणार आहोत, पण एक लक्षात ठेवा की कंपनी दोन प्रकारची असणार. पहिले कंपनीला नाव दाखवतोय का? नाव दाखवत नसेल तर त्याला कोणता पासवर्ड दिला आहे? Tally halt password. आणि या इतर कंपनी. हॅलो, एस्केप करून बाहेर येतो आता. आता नवीन कंपनी बनवण्यासाठी कुठे जाणार आपण? क्रिएट कंपनी, एंटर करायचं इथे आल्यावर दाखवतोय पहिला नेम. हा डिरेक्टरी चेंज नाही करायची, तर तसेच ठेवायचे आहे. कंपनीचं नाव लिहायचं. समजा काय नाव लिहिलं ते, काय नाव लिहिलं? Prasad private limited. Hello, नंतर एंटर करून खाली यायचं आहे. मेलिंग नेम दाखवतो तेच ठेवून दे. समजा ॲड्रेस पाहिजे असेल आपण ॲड्रेस टाईप करू शकतो. हॅलो, इथून एंटर करून खाली यायचं आहे. आता इथून दाखवतो ना स्टॅट्युटरी कंप्लायन्स फॉर, उजव्या साईडला कोणती विंडो आली? लिस्ट ऑफ कंट्री, बरोबर आहे. मग आपल्याला जर का इथून कंट्री चेंज करायची असेल, बदलायची असेल तर ॲरोने यूज करू शकतो आपण, अप ॲरो किंवा डाऊन ॲरो. दाखवतो इंडिया, इथून इंडिया कंपनी सिलेक्ट केली, नंतर एंटर बटन दाबायचं आहे. आता काय दाखवतो? स्टेट. स्टेट कोणता घ्यायचा आपल्याला? महाराष्ट्र. मग डायरेक्टली एम प्रेस करायचं आहे. कोणता बटन प्रेस करायचं आहे? एम. आला महाराष्ट्र. आपण ॲरोने खाली येऊ शकतो, बरोबर आहे. पण समजा चुकून कोणता दुसरा अल्फाबेट प्रेस झाला आपल्याकडून तर आपल्याला अशा प्रकारचे एरर दाखवणार, बरोबर आहे. जर का अशा प्रकारचे एरर आले तर आपण अप ॲरो किंवा डाऊन ॲरो या दोन्ही ॲरोचा उपयोग करू शकतो. आला इथून महाराष्ट्र. नंतर एंटर बटन दाबायचं आहे. पिनकोड म्हणजे एरियाचा कोड नंबर लिहा, बरोबर आहे. कोणता नंबर लिहायचा आपण नंबर लिहू शकतो. टेलिफोन नंबर असेल टेलिफोन नंबर लिहा, मोबाईल नंबर असेल मोबाईल नंबर लिहू शकतो, बरोबर आहे. मी नंबर लिहिला इथे. समजा ईमेल I D असेल तर आपण ईमेल I D लिहू शकतो.
बघा इथे लिहिला ईमेल I D, बरोबर आहे. सध्या आपण इनेबल ऑटो बॅकअप काय ठेवतो, नो ठेवतोय. करन्सी सिम्बॉल कोणता घेणार, रुपीज घेणार. दाखवतो ना रुपयाचा सिम्बॉल, इंडियन करन्सी आहे, मग काय घेणार आपण, रुपीज घेणार. पुढे काय दिलं, मेंटेन. आता मेंटेनमध्ये दिले टाईप ऑफ कंपनी आणि कोणते दोन टाईप दिले आहेत, एक अकाउंट्स ओनली आणि दुसरी अकाउंट्स विथ इन्व्हेंटरी. आता इन्व्हेंटरीचा अर्थ काय की स्टॉक. इन्व्हेंटरी म्हणजे काय असणार, तर आपला अलग अलग स्टॉक. जर का आपल्याला स्टॉक मेंटेन करायचा असेल तर आपण हमेशा कोणता घ्यायचा, अकाउंट्स विथ इन्व्हेंटरी घ्यायचं आहे. म्हणून इथून अकाउंट्स विथ इन्व्हेंटरी आपण सिलेक्ट करतोय. नंतर काय दाखवतोय, फायनान्शियल इयर फ्रॉम, म्हणजे काय, तर कंपनी कधीपासून चालू झाली, तर आपल्या कंपनीचा पिरियड काय असतो, एक एप्रिल. मग आपण इथून डेट लिहायची आहे वन फोर. आता इयर आपल्यावर आहे कोणतं लिहायचं आहे. सपोज आपण काय घेतलं one four two thousand fourteen, म्हणजे दोन एक एप्रिल दोन हजार चौदा लिहिलं समजा. पुढे काय दिले, बुक्स बिगिनिंग फ्रॉम, म्हणजे काय, तर अकाउंट मेंटेन करायला सुरुवात कधीपासून झाली, तर ज्या दिवशी आपण कंपनी बनवतो त्याच दिवसापासून अकाउंट मेंटेन करायला सुरुवात करणार, बरोबर आहे. मग दोन्ही डेट काय ठेवायचे सध्या तीच ठेवायचे आहे आणि एंटर करायचं आहे. इथे वाचा काय दिलं आहे, टॅली हॉल्ट पासवर्ड. काय दाखवतो इथे, टॅली हॉल्ट पासवर्ड, बरोबर आहे. आपण सध्या कंपनी क्रिएट करताना कोणताही पासवर्ड देणार नाही, बरोबर आहे, कारण हे पासवर्ड समजण्यासाठी थोडं कॉम्प्लि कॉम्प्लिकेटेड असणार. आपण हे पासवर्डचे लेक्चर सर्वात शेवटी पाहणार आहोत की पासवर्ड कसा द्यायचा, बरोबर आहे. म्हणून सध्या दाखवतो ना ते टॅली हॉल्ट पासवर्ड, हा वाला पासवर्ड द्यायचा नाही सध्या, कारण आपण फक्त बेसिक प्रॅक्टिस करतोय आता. आणि यूज सेक्युरिटी कंट्रोल हा वाला पासवर्ड पण आपण सध्या नाही द्यायचा आहे, कळालं. सीधा एंटर करून सेव्ह करायचं नंतर, बरोबर आहे. बेसिक इन्फॉर्मेशन आहे. काय विचारतोय, ॲक्सेप्ट. ॲक्सेप्ट म्हणजे काय, तर तो विचारतोय की आपण जेवढी एंट्री केली ती एंट्री सेव्ह करायची आहे का, म्हणजे ही कंपनी सेव्ह करायची आहे का. मग सेव्ह करण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण, एंटर बटन. जसं एंटर बटन दाबणार तशी काय होणार, कंपनी सेव्ह होणार. समजतंय? बघा जर आपण एकदा पुन्हा पहिल्यापासून पाहू. प्रथम काय घ्यायचं, कंपनीचं नाव द्यायचं एक. नंतर काय दिलंय, मेलिंग नेम तेच ठेवलं आहे, ॲड्रेस, बरोबर ना. एंट्री फिल करत जायचं आहे. कंट्री कोणती घेतली, इंडिया, स्टेट महाराष्ट्र, बरोबर आहे. Pin code number. फिलहाल आपण इनेल इनेबल ऑटो बॅकअप काय ठेवलं आहे, नो ठेवलं आहे. करन्सी सिम्बॉल काय घेतो आपण, रुपीज. आता मेंटेनमध्ये बघा दोन दोन अकाउंट दिले, अकाउंट्स ओनली आणि अकाउंट्स विथ इन्व्हेंटरी. पण आपण स्टॉक वाईज एंट्री करणार आहोत ना, म्हणून हमेशा काय घ्यायचं, अकाउंट्स विथ इन्व्हेंटरी. नंतर एक कंपनीचा पिरियड दिला आपण एक एप्रिल दोन हजार चौदा, बरोबर आहे. बुक्स बिगिनिंग फ्रॉम म्हणजे त्याच दिवशीपासून दिले, अकाउंट मेंटेन करायला सुरुवात केली आपण. आणि सध्या आपण पासवर्ड देतोय का, मग इथून नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे, बरोबर ना. कोणताही बदल करू नका. दाखवतो ॲक्सेप्ट म्हणून. एंटर करण्यासाठी काय करायचं, सेव्ह करण्यासाठी काय करायचं, एंटर करायचं आहे. बघा हे नाव लक्षात ठेवायचं, प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. आता एंटर बटन दाबलं.
हॅलो, झाली आपली कंपनी तयार. कळालं कंपनी कशी बनवायची आहे? आता ही कंपनी बंद करायची समजा. मग कंपनी बंद करण्यासाठी कुठे येणार? कंपनी इन्फॉर्मेशन. कुठे जाणार आपण? Company information. काय shortcut keys? Alt F three. कोणता shortcut keys? Alt F three. नंतर कुठे जाणार आहे आपण? बंद करण्यासाठी कुठे जाणार आपण? Shut company. Company बंद करण्यासाठी कुठे जाणार आहे? Shut company. दाखवतो इथून एंटर बटन दाबायचं, दाखवतो ही कंपनी. आता एक कंपनीचा नंबर लक्षात ठेवा. काय नाव दिलं आहे? प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. आणखी नंबर काय? One triple zero five. कळालं? अजून एकदा एंटर बटन दाबल्यावर काय होणार? ही कंपनी बंद होणार. आपण एस्केप करून बाहेर येतोय समजा. बघा राहील लक्षात कंपनी कशी बंद करायची. प्रथम कुठे यायचं आहे? Company information. काय shortcut keys? Alt F three. नंतर शट कंपनी. हॅलो, या कंपनीचं नाव चेंजेस बरोबर आहे, दाखवतो इथून प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. तो नंबर लक्षात ठेवायचा आहे. आणखीन एंटर करायचा आहे. आता आपला नंबर काय आहे? दहा हजार पाच ना. एंटर बटन दाबा. बघा जरा कंपनी आहे का इथे. एकदा एस्केप करून बाहेर आलो. कळालं कंपनी कशी बनवायची? आपण काय केली? कंपनी बनवली आणि नंतर बंद केली. सध्या कोणता पासवर्ड दिलेला आहे का? नाही. सध्या आपण कोणताही पासवर्ड देणार नाही आहे. आता ही कंपनीला काय करायचं? पुन्हा ओपन करायचं आहे. मग पुन्हा ओपन करण्यासाठी कुठे येणार? Select company. दाखवतो इथे सिलेक्ट कंपनी. नवीन पुन्हा बनवायची असेल तर आपण कुठे येणार? क्रिएट कंपनी, बरोबर. इथे आपण सिलेक्ट कंपनीमध्ये आलो. बघा दाखवतोय आपल्या कंपनीचं नाव दाखवतोय इथे. पण जर का दोन तीन कंपनी असतील तर आपण कसं लक्षात ठेवणार आपली कंपनी कोणती आहे? तर नंबरवरून लक्षात ठेवणार. आता एंटर करायचं आहे. हॅलो, कळालं एवढं? चुकून कधी कधी आपण असं दुसऱ्या विंडोमध्ये असेल तर बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबायचं? Escape button. कळालं कंपनी बनवायची कशी, बंद कशी करायची, समजतंय? आता याच्या पुढे अजून असणार की कंपनी डिलीट कशी करायची, नाव कसं बदलायचं, ती इन्फॉर्मेशन आता आपण नाही पाहणार आहोत, ती आपण थोड्या लेक्चर नंतर पाहणार आहोत. आपण सध्या काय करायचे? बेसिक प्रॅक्टिस करायची प्रथम. कळतं एवढं? समजतंय? आता ही कंपनी बंद करायची असेल तर कुठे येणार? कंपनी इन्फो, आणखीन शट कंपनी. कळालं? अजून एकदा एंटर बटन दाबतोय. कळालं एवढे? आपण काय करायचं मग? अलग अलग कंपनी तयार करायची अलग अलग नावाने, कोणताही पासवर्ड द्यायचा नाही. कंपनी बनवायची आहे ती बंद करून पाहे बंद करायची आहे, परत ती कंपनी ओपन होते का ती पाहायची आहे. करणार एवढी प्रॅक्टिस? करा एवढी प्रॅक्टिस. प्रथम काय करायचं? फक्त कंपनीमध्ये प्रॅक्टिस करायची आहे.